कोण येईल काय उलटं पालट सांगेल कारण उलटपालट कोणाच्या बाबतीत सांगतील आता सुरुवात माझी केली मला असं आता निशानेवर धरलंय पण मी आमच्या चॅनलवाले मित्रांना सुद्धा सांगेल थोडस सा काही तुम्हाला जर कुठून काही कमी पडलं कमी मिळालं मटेरियल तर तुम्ही कधी या मारा मी तुम्हाला उपलब्ध करून देईल एक दिवस लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला तुम्ही ऐकलं असेल मी जीव तोडून आपला अजित दादा अजित दादा महायुती महायुती आता इथून असा आम्ही चाललोय तिथं मंदिरात पूजा होती आणि जवळ राहिलो म्हण नमस्कार नमस्कार फोटो काढून घेतला एखाद्याने लगेच व्हायरल केला पवार साहेबांच्या गटात झिरवाळांस सा पलायन झालं रे बाबा मला त्या दिवसापासून वाटायला लागलं झाला चांगला केल्यावर तर नाव कोणी घेत नाही कारण एकदम चांगला आपल्या जवळ होत नाही पण असं काही केला तर नाव येत आहे करून आता पाच सहा दिवस झिरवाळ साहेबांचा मुलगा पवार साहेबांच्या गटात अरे तो आता दादांनी दिलेल्या फ्लॅट मध्ये नाशिक मुंबईला चार दिवसापासून मुक्कामी आहे चाललंय त्याचं पंचवीस पंधरा तीस चोपन्न टक्कर बाप्पा अरे तो माझा आहे ना हा? दादाला सांगत दादा मी थांबून घेतो आता मला बरेच दिवस झालेत त्याला तिथं आमदार करू पण काय म्हणून द्यायची घराघरात लावून पण लागणार नाही कितीही प्रयत्न करा माझ्या म्हातारीवर माझा विश्वास आहे अजूनही म्हातारीच्या पुढे त्यांची दोघांची टप्पर नाही त्यांनी करून पावा कारण म्हाताऱ्याची गरज आहे त्यांचं तर आहेच भाऊ भविष्यात पण मी आहे तोपर्यंत माझीच गरज आहे ना त्याच्यामुळे ती तुम्ही चिंता करू नका अशाच पद्धतीनं जे तुमच्या शेतात राबणारे आमच्या सारखे आहेत दादा सारखे आहेत पण मी एक पाहत असतो ऐन वेळेला माणूस भुलतो कारण आता जे राबतात ना ते माखतात बांडा असेल तर लालही दिसत नाही आणि काळाही दिसत नाही फार गाळानी माखून राहतात ते बैल नंदीवाला सकाळीच उठला ना तो आंगळत नाही चार चार पाच पाच दिवस नदीवाला आंगळत नाही पण बैल बाकी धून सून एकदम कलर मारून शिंगायला कलर मारून आणतो कारण त्याला त्याच्यावर जगायचं आहे आणि मग दारात आला डुबडुब वाजवला का तुम्ही लगेच सुपडा भरला का तोंडाला लावायचा बरं त्याला तोंडाला लावा त्याचे तोंडाल पाया पडा तो बैलच आहे पण तो पाच दिवसापासून आंगळेल नाही त्याचे आडवा पुढून पाया पडायला तुम्ही चुकत नाही याच्यात जर खोटा असेल तर मी आता तुमची माफी मागून खाली उतरून जातो आहे का नाही आणि त्याच जर वाळवणार अंगणात घाला आणि गोठ्यातून बैल सोडा तर पहिला सांगत अ देवरा घेऊन बस तोंड टाकल वाळवण्यावर अरे बाबा त्यांनी पिकवलाय तो तोंड टाकल त्याच्या तोंडावर सपाटा आणि हा म्हणून रात्रंदिवस रा का बाड कष्ट करणारा जे काही तुमच्याबरोबर बरोबर आतापर्यंत आहेत भविष्यात राहावेत याच्यासाठी कोणी काहीही गुगली टाकू द्या कारण आता सध्या काय त्यांना कळतं मला माहीत नाही कालपासूनच दादा सुरू झाले कोरे कागदी बाढ नाही का आपलीकडे लावतात कागदी बाड खड्या लावत्यात भक्ता तसा कालपासूनच या कोणी सांगितलं झिरवाळ उद्या सुरगाण्यात नाहीत अरे पण उद्या येतो का नाही त्याच्यानंतर पावा ना कालच सुरू झाला झिरवाळ उद्या नाहीत पण मलाही वाटायला लागलं ला, आता इथं आहे दोन दिवस नाहीत याच्यावर माझं नाव आलंय आता दोन तीन दिवस झिरवाळ उपस्थित होते त्याच्यावर माझं दोन तीन दिवस मला काय फरक पडतो पण गैरसमज तुम्ही मंडळीने करून घेऊ नका आम्ही आहेत तिथंच राहणार आहेत आणि भविष्यात देखील तिथंच राहू कारण तुमच्यासाठी जे जे काही म्हणून मागतो आम्ही हट्ट करतो हट्ट करतो मी केलेल्या हट्टांपैकी भाऊने केलेल्या हट्टांपैकी आम्ही एकत्रच जात असतो सगळेजण आम्ही दादांकडे गेल्यावर आदिवासी विभागाला पैसे नाहीत असं म्हणून सांगितलं गेलं होतं आम्ही सांगितलं दादा आम्हाला काही करून आता पैसेच लागतील कारण माग दोन वर्ष कोरोना गेला त्याच्यात काहीच झालं नाही आमच्याकडून आम्हाला आता लोकांचं जनतेचं देणं आहे द्यावं लागणार आहे कामाच्या रूपानं तर तुम्हाला सांगितलं पाहिजे धूम साहेब चोपन्न वेळा आपल्या आदिवासी विभागाचं बजेट चोपन्न वर्षापासून होतंय चोपन्न वर्षापासून आपलं वय सुद्धा नाही तेवढं चोपन्न वर्षात तीन वेळा जास्त बजेट नऊ पॉईंट पस्तीस टक्क्याच्या वर बजेट मिळालंय आणि एकावन्न वेळा मायनस मिळालं एक्कावन्न वेळा कमी मिळालं पहिल्यांदा असं आहे का तुमच्या नऊ पॉइंट पस्तीसच्या वर गेलोय आपण त्याच्यावर गेलोय ही पहिली वेळा आहे ते वर जाण्याचं कारण फक्त आदरणीय दादा त्याच्यातून हे आपण सगळं करू शकलो अन्यथा दुसरे पैसे नाहीत आपल्या पैशाला कुठे कोचसा नाही ना कारण दुसऱ्याला कोणावर खर्चही करता येतं नाही दोन गावांचा रस्ता करायचा तर ह्याही गाव आदिवासी पाहिजे आणि गाव आदिवासी पाहिजे आदिवासी पाहिजे हा कायदा आहे कानून आहे आप त्याच्यामुळं आपल्याला त्याला अडचण येत नाही आणि म्हणून साठी मी आपल्याला विनंती करतो त्याचप्रमाणे खूप सारं द्यायचं काम दादांनी केलं आता परवा परवा आम्ही असाच हट्ट केला का दादा आमच्या मला वाटतंय जमिनी मी दादा ना त्या दिवशी सांगितलं तेरा एकर जमीन आहे तेरा तेरा एकर आहेत पण दहा मोळ्या सुद्धा त्याच्यात कर्डाच्या होता नाही पण जमीन किती तेरा एकर मग एका आमच्या नातेवाईकांनी सांगितलं होतं जमीन सरकारला ना म्हणून नावार घेऊन टाक उगीच माझ्या नावावर राहून ना त्या संजय गांधी मिळत नाही कारण उत्पन्नच नाही तर ठेवून काय करायचं दादांना मी बोललो एवढा मोठा कर्जबाजारी झालाय आमचा शेतकरी जिल्हा मध्यवर्ती बँकेत मी आता दादांना आकडेवारी दिलेली आहे सगळी पुन्हाही दादांनी सांगितलं का याच्यात पुन्हा दुरुस्त्या कर कारण आपल्या इथून जाणारी माहिती सुद्धा चुकीची मिळते दादा त्या दिवशी दादानी मला प्रश्न विचारला होता का गडचिरोलीला जर एवढ्या आदिवासी आहेत तर मग तिथं कर्जच नाही का थकलेलं कर्ज झिरो मला थोडासा पेच पडला मी लगेच संध्याकाळी दादा फोन केला तिथं तोडून माहिती मागितली म्हटलं साहेब तुम्ही आमच्या लोकांना कर्ज वाटप करत नाही का तर नाही म्हणे साहेब करतो तर म्हटलं मग त्यांच्यावर तो, तो कोणावरच कर्ज नाही नाही म्हणे ज्यांनी घेतलंय ना तर कधीच भरलेलं नाही अरे किती भरलं नाही ते तर पाठवा तरी दोन अडीचशे कोटी रुपये कर्ज गडचिरोलीच आहे आपल्या इथलं काहीतरी साडे सहाशे कोटीच्या आसपास आपल्या इथला आहे सुरगाण्याचं नाही म्हणता बऱ्यापैकी आहे ना बऱ्यापैकी म्हणजे बरीच मंडळी आपली सांगत नाही तिकडे येऊन मग आम्हाला सांगत आहे बा आता त्यात ओढून देणार आहेत आता त्यात लिलाव करणार आहेत नेली ना मसद ओढून जमिनीनवर बरेचशा जिल्हा मध्यवर्ती बँकेची नावं लावण्याचा कार्यक्रम चालू झालाय दादांना आम्ही विनंती केली दादा काही करा आमचा माणूस त्या त्याच्या सगळ्या प्रॉपर्टीची त्याची सुद्धा जर किंमत काढली तर तेवढ्याला कोणी घेणार नाही एवढं कर्ज झालंय दादानी सांगितलं आपल्याला काही करून त्यांना न्याय द्यायचा आहे फक्त क्लिअरकट आकडे तुम्ही त्या ठिकाणी मिळवा निश्चितच जेवढी जास्त जास्त करता येईल तेवढी मदत आपण त्या सर्व आदिवासी सभासदांना आदिवासी शेतकऱ्यांना थकीत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका दादांनी घेतलेली आहे